अकोल्याच्या रेल्वे स्थानक परिसरात गाडी जप्तीवरून वाद उफाळून आला. या वादात चाकूहल्ला होऊन चौघे गंभीर जखमी झाले आहेत. रामदासपेठ पोलिसांनी तपास सुरू केला असून इरफान अहमद यांची प्रकृती गंभीर असल्याचे समजते. काल दुपारी अकोल्याच्या रेल्वे स्थानक परिसरात गाडी जप्तीच्या कारणावरून मोठा गोंधळ उडाला. हा वाद विकोपाला गेल्याने चाकूहल्ला घडला, ज्यामध्ये 4 जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमींची नावे जिया अहमद सईद अहमद वय 49 वर्ष, फैजान अहमद जिया अहमद वय 22 वर्ष, इरफान अहमद सईद अहमद वय 38 वर्ष आणि इम्रान अहमद जाफर अहमद वय 24 वर्ष अशी आहेत. जिया अहमद आणि फैजान अहमद हे दोघे अकोल्यातील akot फैल परिसरातील रहिवासी असून इरफान आणि इम्रान अहमद हे ताज चौक इंदिरानगर परिसरात राहणारे आहेत. यामधील इरफान अहमद यांची प्रकृती अत्यंत गंभीर असल्याचे डॉक्टरांनी सांगितले आहे. चाकूहल्ल्याची घटना रेल्वे स्थानकाच्या धक्क्यावर दुपारी घडली. स्थानिकांच्या म्हणण्यानुसार गाडी जप्त करण्याच्या मुद्द्यावरून सुरू झालेला वाद चाकू हल्ल्यापर्यंत पोहोचला. घटनास्थळी मोठी गर्दी जमली होती, त्यामुळे परिसरात काही काळ तणाव निर्माण झाला. घटनेची माहिती मिळताच रामदासपेठ पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी परिस्थिती नियंत्रणात आणली. या प्रकरणाचा तपास सध्या सुरू आहे. चाकू हल्ला करणाऱ्यांचा शोध घेण्यासाठी पोलिसांकडून परिसरातील CCTV फुटेजची तपासणी केली जात आहे. दरम्यान या घटनेमुळे रेल्वे स्थानक परिसरात नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
मेरी गाड़ी रुका इन्होंने धक्के, इमरान अहमद, वहाँ पे उन्होंने मेरी गाड़ी रुका धक्के पे फाइनेंस वालों ने, रजा ईरानी और उसके साथ में एक नौशाद और एक जना था, मतलब ऐसे पूरे 4-5 जने, वो 5 जने थे पूरे टोटल 5 जने थे।
हाँ हाँ। हम्म।
इसमें से 3 जनों ने वहाँ रुके और 2 जने वो भाग गए वहाँ से। उन्होंने मेरी गाड़ी रुकाए वहाँ पे, गाड़ी रुका के मेरे को बोलते क्या गाड़ी रुका, बोले तेरी गाड़ी फाइनेंस की है। मैंने बोला भाई मेरी गाड़ी फाइनेंस की नहीं है, बोला चेक कर लो तुम। इन्होंने मेरे को चापटा मारे पहले वहाँ पे। चापटा मारने के बाद में मेरे जेब में से इन्होंने पैसे निकाले। तेरे जेब में पैसे कितने बोले थे, मेरे जेब में थे 5 से 6 हज़ार रुपये। आज इतवार का दिन है, पेमेंट का दिन। तो इन्होंने मेरे जेब में से पैसे छीने और पैसे छीनने के बाद में जो उसके साथ में 2 जने थे, इसमें से रजा ईरानी ने उसके हाथ में दिया चाकू और चाकू बोला कि मारो, बोले अब डायरेक्ट बोले इनको। इसने मेरे को पीछे से आके डायरेक्ट एक सरी के चाकू मारना चालू करा। फिर उधर से मेरे चचा है मेरे को देख के, तो उन्होंने सबों को मारना चालू करा चाकू डायरेक्ट।
ठीक है, कितने?
ये 5 जने थे टोटल, और जो मारने वाले हैं वो 3 जने मेरे को, मैं इनको पहचानता और 2 जनों के चेहरे से पहचानूंगा।